बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
न्यायालयीन कोठडीतील संशयिताचा उपचारादरम्यान मृत्यू. पंढरपूर. मारहाणीच्या गुन्ह्यात पोलिसांनी अटक केल्यानंतर येथे न्यायालयीन कोठडीत असताना आजारी पडलेल्या कासेगाव येथील एका संशयिताचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना बुधवारी रात्री सोलापूर शासकीय रुग्णालयात घडली. महादेव दादा वाघमारे, वय वर्ष बेचाळीस, राहणार कासेगाव असे मृत व्यक्तीचे नाव आहे. कुत्रे भुंकत अंगावर आल्याबाबत विचारणा केल्यावर एक जणाला जबर मारहाण केल्याप्रकरणी कासेगाव येथील महादेव वाघमारे याच्यासह कुटुंबातील इतर लोकांविरुद्ध तालुका पोलिसात नुकताच गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी महादेव वाघमारे याला अटक केल्यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. येथील तहसील कार्यालया आवारात असलेल्या उपकारागृहात असताना नुकतीच त्याची प्रकृती बिघडली. त्यामुळे त्याला दिनांक तेवीस डिसेंबर रोजी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. नंतर त्याला सोलापूर शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान बुधवारी प्रकृती अधिक बिघडली आणि यातच त्याचा मृत्यू झाला. या प्रकारामुळे उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. मृत वाघमारे यास अधिक प्रमाणात दारूचे व्यसन होते, त्यातूनच ही घटना घडली असल्याचे उपकारागृह प्रशासनाकडून सांगण्यात आले. मात्र त्याला नेमका काय आजार होता, कशामुळे मृत्यू झाला हे शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर समोर येणार आहे. दरम्यान वाघमारे यांच्या कुटुंबियांनी याविषयी उपकारागृह प्रशासनावर आरोप करीत चौकशीची मागणी केली आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.